बीडच्या गेवराई तालुक्यातील अर्धमसला या गावात मस्जिदमध्ये स्फोट झाल्याची घटना घडली आहे. यातील आरोपी विजय गव्हाणे याने हा स्फोट घडवून आणण्यापूर्वी चक्क इंस्टाग्रामवर रील बनवला असल्याचंही समोर आलंय. एका हातात स्फोटासाठी वापरण्यात आलेल्या जिलेटिनच्या कांड्या तर एका हातात सिगरेट ओढत शिस्तीत रहा बेट्या मी अंगार भंगार नाय अंगार भंगार नाय रे हे असं गाणं रील बन गाण्यावरती रील बनवण्यात आली आहे. दरम्यान आता या प्रकरणात विजय गव्हाणेसह श्रीराम सागडे याला देखील पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
जबर तुला नाही खबर, कधी काळी ढगात जाशील. हे हे रडायच्या वार्ता करू नको तू, फोटो तर चिपकून राहशील. दोस्तांच्या मनातला दिलदार राजा मी, पावार दमदार हाय र. आपलं कॉन्टॅक्ट जबर, तुला नाही खबर, कधी काळी ढगात जाशील. हे हे रडायच्या वार्ता करू नको तू, फोटो तर चिपकून.
तर बीडमध्ये काय घडलंय नेमकं ते पाहूयात. वैयक्तिक भांडणातून माथेफिरूंकडूनही मशिदीमध्ये स्फोट घडवून आणलाय. स्फोटात प्रार्थना स्थळाची फरशी या स्फोटामध्ये फुटलेली आहे. स्फोट घडवून आणण्यापूर्वी आरोपीने इंस्टाग्रामवर चक्क रील टाकली आहे. हातात जिलेटिनच्या कांड्या आणि तोंडात सिगारेट करत सिगारेट ओढत त्याने ही रील बनवली आहे. पोलिसांनी विजय गव्हाणे, श्रीराम सागडेला या प्रकरणी ताब्यात घेतलंय.
और Beed में जो ब्लास्ट हुआ है मस्जिद के अंदर, क्या कहेंगे उसमें?
कि उसकी जानकारी मिली है, किसने किया है ये भी जानकारी मिली है, उसकी बाकी जानकारी वहाँ के जो एस पी है वो प्रेस लेकर देंगे.
सकाळी सहा वाजताच्या आधी आम्ही दोन्ही आरोपी दोन्ही आरोपी म्हणून Beed पोलिसनी अटक केले होते. फिर्याद जशी आहे ते फिर्याद फिर्यादीला बोलून आपण फिर्याद सुद्धा घेतलेली आहे. त्यामध्ये फिर्यादच्या अनुसार जे कडक सेक्शन होऊ शकते ते कडक सेक्शन आम्ही लावलेले आहे. दोन आरोपी आमच्या ताब्यात आहे, एफ आय आर दाखल झालेली आहे. ह्या केसमध्ये गावच्या स्तरावर आणि पोलीस स्टेशनच्या स्तरावर शांतता कमिटी मीटिंग सुद्धा झालेली आहे आणि सगळे लोकांना आश्वासित केलेले आहे. त्यामध्ये चांगल्या प्रकारे परफेक्ट तपास त्यामध्ये होईल, जेणेकरून आरोपीला एकदम कडक शिक्षा त्यामध्ये भेटू शकते.